आषाढी एकादशीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. मजर दलमजर करत वारकरी गेल्या 20 दिवसांपासून या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा प्रवास करतायत. येत्या 4-5 दिवसामध्ये हे आपल्या लाडक्या विठुरायाला भेटतील. आषाढी एकादशीच्या पर्वावर नगर प्रदक्षिणा करून हे विठुरायाचा निरोप घेतील. नेमक्या या विठुरायाची जी त्यांना जिची ओढ होती तो विठुराय यांना येत्या 4-5 दिवसात भेटणारच आहेत. काय नेमक्या यांच्या भावना आहेत आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत हे वारकरी आहेत. काय भावना आहेत तुम्ही तुमच्या? गेल्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला येत्या विठुराया भेटणार आहे.
रामकृष्ण हरी. जसजसा सोहळा जवळजवळ येत चालला आहे तसतसं आम्हाला असं वाटतं आहे हा सोहळा अजून म्हणजे संपुष्टात येऊ नये, हा सोहळा असाच वारंवार आमच्या नशिबात राहू असं आम्हाला वाटतं. आणि आता साधारण एक महिना झाला, एक महिन्यात झाला, जसजसा सोहळा जवळ येतो आहे तसतसं आम्हाला असं रडू येतं आहे. आम्हाला असं वाटतं हा सोहळा वारंवार आमच्या नशिबात भेटावा आणि हा आमच्या नशिबातून कधी चुकू नये. जोपर्यंत आमचे हातपाय चालतात तोपर्यंत आम्हाला, जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत आम्ही चालत राहणार असे पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो. आणि हा सोहळा म्हणजे एक अविस्मरणीय आहे. हा सोहळाचं जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. आणि हा सोहळा जेवढी धरतीमातेवर जेवढे मनुष्य आहे ते प्रत्येकाच्या नशिबी तो आला पाहिजे आणि तो त्याचा आनंद त्यांनी घेतला पाहिजे. आणि यानंतर अजून बरंचसं काही आहे. पंढरपूर असं एक दुमदुमली पंढरी आहे ती. अहो तिथं जाणं म्हणजे ते नशिबानाचंच काम आहे ती. आणि हा सगळं सर्वांच्या नशिबात यावा असं आम्हाला वाटतं.